काम करू, बरोबर आहे ना?
ते खरंच बुद्ध म्हणणार आहे. हो, आपल्याला तो विश्वास आहे.
त्याचा अर्थ असा होता. आणि सरकारी कर्मचाऱ्याचे दर्जा मिळाल्याशिवाय आम्ही कोणत्याही मस्टरवर सही करणार नाही.
संबोधी ज्ञानाच्या ताकद आपल्या बुद्धीच्या ठिकाणी पलीकडे हे लौकिक तिला मर्यादा आहे, सीमा प्रज्ञेला सीमा नसतात, म्हणून प्रज्ञेचं निर्वाण
म्हणून सही करणारा मस्टर द्या, पण त्याच्या आधी सरकारी कर्मचारी दर्जा द्या, किमान वेतन किती द्या?
बुद्ध धम्मंच संघं सुगण सद्भवा आत्मो धातु गते लंकाय जम्बुद्वीपे श्रीलंका पुरवरे नागलोके
सव्वीस हजार द्या, किमान वेतन सव्वीस हजार द्या.
पत्रकार लोक येतात, आपल्याला बाईट द्यायची आहे.
सब्बे बुद्धंत दिसे सकल दस दिसे लोमान धातु सब्बे बुद्धं रस बल तनुजं नमामि.
फेडेशन कृती समितीपर्यंत बाईट पोहोचवायची आहे, मागण्या पोहोचवायच्या आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपण पेंडॉलमध्ये येऊन बसायची कृपा करावी.
भगवान हे म्हणजे महाचैत्य त्यांना आपण
विनंती करत आहे सर्वांना, आपण आता मागण्यांना भीक मागासाठी आलो.
चैत्याचं म्हणतात सपट भविष्यतै शारीरिक धातू महाबोधी, शारीरिक धातू
आपल्याला वेतन दरबारी मिळत नाहीये याची दक्षता सर्वांनी घ्यावी आणि कोणी उठून जाऊ नये.
आजच्या तुमच्या आंदोलनाची क्लिप ही मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, महसूल मंत्री या सर्वांपर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी आमची.
महाबोधी बुद्ध रूपं सदा. आलेला आहे महाबोधी. म्हणून महाबोधी त्या ठिकाणी हे बुद्धत्व प्राप्त करण्याचं ठिकाण महाबोधी.
तुम्ही नारे लावल्या, एवढ्या तीव्रतेने नारे लावले, एवढे तुम्ही आपले रुमाल हलवले, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये जाणार आहे.
सम्यक संबोधांनी जी संबोधी ज्ञानाचा हा आविष्कार केला आणि तिथे सम्यक बुद्धत्व प्राप्त केलं, म्हणून ते ठिकाणच महाबोधी.
म्हणजे एवढ्या कडक उन्हामध्ये घाम सहन करत, त्रास भोगत तुम्ही इथे उपस्थित झालेले आहेत.
भगवान बुद्धांच्या संपूर्ण सेहेचाळीस वर्षावासानंतर त्यांनी शरीर त्याग केल्यानंतर त्यांच्या शरीराच्या ज्या धातू खंड म्हणतात, ज्या वेगवेगळ्या अवयवाच्या वेगवेगळ्या धातू म्हणतात आणि त्या धातू वेगवेगळ्या विहारांमध्ये प्रतिष्ठित केल्या, मानले गेले.
म्हणजे आशा किती त्रासलेले आहे त्या कामाने हे त्यांना सुद्धा दिसलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. तर म्हणूनच मी परत तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो की आज जे संख्याबळ इथे दाखवलेलं आहे आणि ज्या गोष्टीकरता संख्याबळ दाखवलेलं आहे त्याचा लाभ तुम्हाला मिळणारच आहे.
ते सगळेच महाचैत्य महाबोधी आहे. त्यामुळे महाबोधी बुद्धांनी स्वप्रयत्नांनी जे बोधी ज्ञानाचा आविष्कार केला, अनुसंधान केलं आणि ही बोधी प्राप्त केली.
आणि लाभ तुम्हाला मिळवण्याकरता तुम्ही आम्हाला नेतृत्व करता म्हणून निवडलेलं आहे, ही आमची जिम्मेदारी आहे.
बोधी विज्ञान आहे, ती सम्यक आहे, म्हणून संबोधी महाबोधी वृक्षवन तथागतांच्या ज्या ज्या आहेत, पण ते आगळे वेगळे मनुष्य आहेत, बत्तीस लक्षण आणि अनेक मनोविज्ञान त्यांच्या शरीरावर महाबोधी
ही आमची जिम्मेदारी आहे का तो लाभ तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळवून द्यावा. दुसरा महत्वाचा विषय असा आहे की आता आपल्याकडे खूप मोठी टीम तयार झालेली आहे, चांगले चांगले कार्यकर्ते तयार झालेले आहे. मला असं वाटतं की माझी जागा सुद्धा एखाद्याने घ्यावं, मी फक्त मार्गदर्शक राहावं, म्हणजे अध्यक्ष न राहता मार्गदर्शक राहावं फक्त मी.
त्यामुळे सम्यक संबोधी प्राप्त करण्याचं हे महत्वपूर्ण स्थान. दरवर्षी जात राहतो, कधी कधी येत राहतो, दरवर्षी जातो आणि तिथे सात सात दिवस
मला असं वाटतं तर तुमच्यामधून काही लोकांनी समोर यावं. आम्ही कोणता एक विचार केलेला आहे, आपलं जिल्हा अधिवेशन झालं त्याला तीन वर्ष झालेले आहे, पूर्ण झालेले आहे, आणि या वर्षी आपल्याला राज्य अधिवेशनाच्या आधी जिल्हा अधिवेशन घ्यायचं आहे.
कारण निसर्गाची निसर्गाचा सगळ्यात मोठा पॉवर आहे ना, बोधीचा पॉवर आहे, महाबोधीचा पॉवर.
तर पुढच्या महिन्याच्या एकवीस तारखेला पुढच्या महिन्याच्या एकवीस तारखेला आपल्याला जिल्हा अधिवेशन घ्यायचे आहे.
तो सगळ्यात मोठा पॉवर बोधी ज्ञानाच्या नंतर महाबोधी म्हणजे ते बोधी वृक्ष आहे.
त्याच्या तयारीला सुद्धा आपल्याला लागायचं आहे.
ते हे ते महाबोधी लोकनाथेन अहम नमस्कामी बोधी राजा.
आणि त्यामध्ये हे विचार करायचा आहे, पुढच्या महिन्याच्या एकवीस तारखेच्या आधी
त्या बोधी वृक्षाची भगवत कृतज्ञता व्यक्त केली, पूजा केली.
की साठे सर खूप आमच्या समोर बकबक करत राहतात, आता साठे सर समोर बसावं आणि अध्यक्ष म्हणून मी भाषण द्यावं, अशी क्षमता तुम्हाला निर्माण करायची आहे.
ते बुद्धाचं स्वरूप म्हणून मानलं पाहिजे असा आग्रह बौद्ध बोधी वृक्ष म्हणजे मोठा स्तूप आहे. तुम्हाला पाहिलं काय तुम्ही पाहून आले ना, ते एवढं पवित्र निसर्गातलं सगळ्यात मोठं पवित्र ठिकाण म्हणजे हे महाबोधी
बरोबर आहे का? अशी क्षमता तुम्हाला निर्माण करायची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात अधिवेशनामध्ये. जिल्हा अधिवेशन झाल्यानंतर राज्य अधिवेशन, नंतर केंद्रीय अधिवेशन, या पद्धतीने ती प्रक्रिया राहतं.
निसर्गाचं. केवळ या जगाचं नाही, पृथ्वीचंच नाही, ते जेवढं हे आज भूप्रकृती आहे, निसर्ग आहे, या निसर्गाचं हे सगळं मोठं उत्कृष्ट स्थान
तर त्यामुळे एकवीस जून रोजी जिल्हा अधिवेशन घ्यायचे आहे. त्या दिवशी सुद्धा आपल्याला काम बंद ठेवायचे आहे. त्याचे पत्रक तुमच्यापर्यंत पोहोचतील. नऊ जुलै रोजी आपल्याला काम बंद ठेवून सकाळी दहा वाजता खंडोबा देवस्थान ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढायचा आहे.
तरी मात्र झाली पाहिजे. प्रसिद्ध हा शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकात ते काय म्हणाले, बुद्ध धर्म म्हणजेच राहत
त्याचे पण पत्र तुमच्या सेंटरवर द्यायचे आहे.
ब्राह्मणवाद प्रतिबंध.
दुसरा जो तिसरा जो विषय जो आहे, तुम्ही आता जे तुमच्या सेंटरवर पत्र दिलेले आहे ते पत्र बेमुदत संपाचं दिलेलं आहे.
बाबासाहेब आंबेडकर आहेत ना, केवळ एक महापुरुष शिक्षण बोधिसत्वाचं त्यांचं शिक्षण त्यांचं
तुम्ही जे पत्र दिलेलं आहे ते बेमुदत संपाचं दिलेलं आहे, परंतु माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जे सकारात्मक आपल्याला उत्तर दिले आणि जी काही त्यांनी प्रक्रिया राबवण्याची सुरुवात केलेली आहे त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण सर्व महाराष्ट्रातून बेमुदत संप माघार घेऊन एक दिवसीय आंदोलन आज आपण इथे केलेलं आहे.
त्यांनी काय आपल्या मस्जिद आहे युग प्रवर्तक त्याला मा बोलायला समजतो हे कळलं की संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीमधला इतिहासाचा खरा हा इतिहास आमचा पराभव झालेला आहे. आमचा पराभव झाल्यानंतर हे जे बोधिवृक्ष आहे ना, ते बोधिवृक्ष पुन्हा राहिलं आहे. सम्राट अशोकाने लावलेलं बोधिवृक्ष बोधिवृक्षाचा रस टाकून टाकून उद्ध्वस्त केलेले आहे. बोधी वृक्ष आहे
त्यामुळे उद्या तुम्ही कामावर रुजू होणार, आम्ही संप करणार पत्र दिलं तर उद्यापासून आम्ही कामावर रुजू होणार, हे सुद्धा हे पत्र तुम्हाला उद्या आपापल्या सेंटरला द्यायचे आहे.
कनिंगम, अलेक्झांडर कनिंगमने हे लावलेलं वृक्ष आहे त्या देशातला, पण त्याची करून अलेक्झांडर कनिंगमने आता माहिती नाही
ठीक आहे. दुसरा महत्वाचा जो विषय जो आहे,
पाच पांडव कुठले पाच पांडव आहेत तिथे खोदून पाहिलं, थोडं करून चांगलं होतं.
तुम्हाला विविध प्रकारचे सर्वे येत आहेत, आम्हाला वेगवेगळ्या व्यक्ती आशा वर्कर वेगवेगळ्या काही गोष्टी सांगत आहेत.
त्यांच्या डायरीचा उकल डायरी सगळ्या अलेक्झांडर येऊन प्रवेश करतायत आणि पाच बुद्ध सांगतायत ते पाच बुद्ध या महाभद्र कल्पामध्ये कोणागमन, ककुसंध, काश्यप, सिद्धार्थ गौतम चौथे आणि अभिनव म्हणजे बुद्ध पाचवे, पाच बुद्धांच्या त्या मूर्ती विकृतीकरण झाल्यावर कसं ते सांगताय.
मग मी एक गोष्ट बोललो, कोणीही महानगरपालिकेच्या आशा वर्करला सांगतो, सेलोकर साहेबांच्या सहीच्या पत्राशिवाय इतर लोकांनी कितीही सांगितलं हे काम तुम्हाला करायचं आहे, याची रिपोर्ट द्यायची आहे,
इथे स्तंभ होता, स्तंभ होता आता काळा खाली आहे. घराने बोलले ते खास म्हणजे तिला खाली समजतात, कल्पना आहे ती.
बिलकुल द्यायचं नाही. पत्र दाखवा सेलोकर साहेबांच्या सहीचं. ग्रामीण आशांना सांगतो, डीएचओ साहेबांच्या पत्राशिवाय कोणतेही काम करायचे नाही.
त्यामुळं हा स्तंभ होता.
मध्ये एम्स वाल्यांनी खूप धुमाकूळ घातला होता.
त्यामुळं त्या स्तूपात अजूनही तुम्ही अनेक ठिकाणी पहा, हा लिंपिन म्हणजे स्तूप आहे आणि त्या स्तूपावर मूर्ती असत्या, त्या घासून घासून काढून टाकल्या.
पुष्कळ सेंटरला गेल्या होत्या, आशा वर्कर त्रासून गेल्या होत्या. एकाच दिवसात त्यांची फिल्डिंग लावली, धुमाकूळ बंद झाला त्यांचा. सरळ ताकीद दिली सेलोकर साहेबांना, सेलोकर साहेबांना सरळ ताकीद दिली, आमची कोणती आशा वर्कर तुमच्या सहीच्या पत्राशिवाय काम करणार नाही, त्यांचा अपमान झाला तरी चालेल.
त्यामुळे हे स्तूपच आहे. अलाहाबादच्या हायकोर्टाने त्या मशिदीविषयी निर्णय दिला. ज्ञानवापी साडेबाराशे नाव आहे बुद्धांचे आणि ज्ञानवापी हा पाली शब्द आहे, बुद्धाचंच नाव आहे.
आणि जो काही येतो तो आशांच्या डमरू वाजवून देतो.
मस्जिद नाही आणि मंदिर नाही आहे. तो जो लिंपिन म्हणतो ना तिथे तो लिटपीट नाही आहे, स्वरूप आहे.
हे करावंच लागेल, याला काढून टाकील. अरे मला एक सांगा, वस्तीतली गटर साफ करणार आहे का म्हणेल की माझ्याबरोबर गटर साफ करू लाग, नाही तर तुला काढून टाकीन.
कोणाचं तो फाट्याकडे गेल्यानंतर लवकर ओळख होईल. जिथे जिथे शोधाल तिथे काय बुद्ध नाही तर काय दिसतो. तिथेच जा, आमची मैत्रीण डॉक्टर वीना घे पण मुलाखत दिल्लीत सगळी कमिटी ज्यावेळेला सोमनाथला गेली, सोमनाथच्या मंदिराचे ट्रस्टी अध्यक्ष स्वतः नरेंद्र मोदी.
म्हणजे आशाला तुम्ही समजलं काय? अरे आशाच्या पाठीशी सीटू संघटना आहे. ज्या कामाकरता आशाची नेमणूक झालेली आहे, आशा तेव्हाच काम करणार, त्याच्या पलीकडे आशा कोणते काम करणार नाही. आशांनी घाबरून जाऊ नये.
तीन मजली विहार झालेले आहे, तीन मजली त्या सोमनाथ आता ते
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. सीआयटी संघटना तुमच्या पाठीशी आहे. या गोष्टी लक्षात ठेवा.
अशोकजनाचं डॉक्टर वीणा.
कोणाची ताकद नाही करण्याची.